नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला हॉटेलमध्ये मिळते तशी रुमाली रोटी घरी कशी करायची ते दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
रुमाली रोटी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. ही रोटी करण्यासाठी दोन्ही पीठं समप्रमाणात घ्यायची आहेत. गव्हाचे पीठ आणि मैदा दोन्ही चाळून घेतलेला आहे आणि मीठ. एका भांड्यामध्ये गव्हाचे पीठ आणि मैदा घेऊया. चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मऊसूद असं भिजवून घेऊया. पीठ मऊसूद असं छान मळून झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे असंच बाजूला ठेवूया. एका वाटीमध्ये मीठ घेऊन त्यामध्ये थोडं पाणी घालून मीठ विरघळून घेऊया. गॅसवर लोखंडी तवा पालथा ठेवून कडेने अशा 4 वाट्या लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही तव्याऐवजी कढईसुद्धा या पद्धतीने ठेवू शकता. 15 मिनिटे झालेले आहेत. पीठ थोडंसं मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर सुक्या पिठाचा हात लावून याच्या मध्यम आकाराच्या गोळ्या करून घेऊयात. रुमाली रोटी लाटण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. पिठाच्या गोळ्या करून झालेल्या आहेत. आता एक गोळा घेऊन दोन्ही हाताने एकसारखा करून सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आता शक्य होईल एवढं पातळ रोटी याची लाटून घ्यायची आहे. ही रोटी भाजताना जास्त उलटवायची नसते, म्हणून होईल एवढं पातळ लाटून घ्यायचे आहे. गरज वाटलीच तर थोडे सुके पीठ भुरभुरून रोटी लाटून घ्यायची आहे. रोटी सर्व बाजूने पातळ लाटून झालेली आहे. याच पद्धतीने सर्व गोळ्यांच्या रोट्या लाटून घ्यायच्या आहेत. गॅसच्या मोठ्या आचेवर तवा गरम करूया. तवा गरम झाल्यावर चमच्याने या पद्धतीने मिठाचे पाणी ओतूया. असं मिठाचे पाणी ओतल्यामुळे रोटी तव्याला चिटकणार नाही.
पाणी ओतून झाल्यानंतर रोटी तव्यावर टाकूया. रोटी भाजताना गॅसची आच मोठी ठेवायची आहे. आता एक सुती रुमाल घेऊन हलक्या हाताने रोटी दाबूया, त्यामुळे रोटी सर्व बाजूने भाजली जाईल. रोटीचा वरचा भागाचा रंग बदललेला आहे, पलटून घेऊया. ही रोटी एकदाच उलटायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. उलटून झाल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा अशीच भाजून घ्यायची आहे. रोटी दोन्ही बाजूनी छान भाजून झालेली आहे, बाजूला काढूया. आता रोटीची घडी घालून दाखवते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धी घडी घालून पुन्हा त्याची अशी अर्धी घडी घालून घ्यायची आहे. आपली रुमाली रोटी तयार झालेली आहे. अजून एक पद्धतीने रोटी तव्यावर टाकून दाखवते. तव्यावर पुन्हा मिठाचे पाणी पसरून घेऊया. आपण जसं तेलावर लाटलेली पोळी लाटण्यावर घेऊन मग तव्यावर पसरवतो, तशीच ही रोटी लाटण्याने घेऊन तव्यावर अलगद पसरवायची आहे. तुम्हाला या दोन्हीपैकी जी सोपी पद्धत वाटेल त्याप्रमाणे रोटी टाकायची आहे. याच पद्धतीने सर्व लाटलेल्या रोट्या भाजून घ्यायच्या आहेत. ही रुमाली रोटी गरम गरमच खायला छान वाटते. रुमाली रोटी तुम्ही तुमच्या आवडत्या व्हेज किंवा नॉनव्हेज ग्रेव्हीसोबत खाऊ शकता.
रुमाली रोटी घरी करायला खूप सोपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.